मला आजपर्यंत तरी कोणी कस्टमरने असं सांगितलं नाही आहे की मॅडम तुमचा कलर गेला किंवा काही.
कंप्लेंट नाही केली. ओके. हं.
पण जर तुम्ही चांगल्या प्रकारे यूज केले तर ते पॉलिशला पण पैसे घालायची गरज नाही.
ओके. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि आज ना मी dadar वेस्टला आलेली आहे. dadar वेस्ट हे शॉपिंगसाठी खूप प्रसिद्ध आहे आणि यासाठीच आज मी इकडे व्हिडिओ शूट करायला आली असताना मला एक सुंदर असं दागिन्यांचं दुकान दिसलेलं आहे आणि मुळात यांची खासियत आहे टेम्पल ज्वेलरीची, त्यामुळे हे सगळं साऊथ कलेक्शन मला तुम्हालाही दाखवायचं आहे आणि त्यासाठी मी आज आली आहे मणिकर्णिका ज्वेल्स या शॉपमध्ये. तर तुम्हाला या शॉपमध्ये व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला यायचं आहे dadar वेस्टला. dadar वेस्टला कुठे, तर तुम्हाला यायचं आहे गणेशपेठ या लेनमध्ये. माझ्या लेफ्ट हँड साईडला ना स्टार मॉलची पार्किंग आहे आणि अगदी त्याच्या राईट हँड साईडला हे मणिकर्णिका ज्वेल्स हे शॉप आहे, शॉप नंबर चार आणि या बिल्डिंगचं नाव आहे विनायक दर्शन. आपण जाऊयात आणि त्यांच्याकडचं सुंदर कलेक्शन बघूयात, चला. आणि आता मी मणिकर्णिका ज्वेल्स या शॉपमध्ये आलेली आहे आणि या ओनर आहेत माझ्यासोबत साक्षी साक्षी राऊत.
हो. राऊत.
खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. आणि खूप सुंदर ज्वेलरीचं कलेक्शन तुमच्याकडे आहे. साऊथ कलेक्शन जे आहे ते खूपच सुंदर आहे आणि मला असं कळालं की तुम्ही होलसेल रेटमध्ये सुद्धा ही सगळी jewellery विकता.
हो. हो.
तर काय काय कलेक्शन आलंय नवीन आणि काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे तुमच्याकडची?
आपल्याकडे अ, झुमकामध्ये जर बघितलं तर शंभर अ, दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हम्म.
नेकलेस वगैरे घेतले तर तीनशे, साडेतीनशे, चारशे ह्या रेंजपासून स्टार्टिंग होते.
वाव.
हां.
आणि सगळं temple jewellery आहे का?
सगळी temple jewellery ट्रेडिशनल पण आहे, पण त्याच्यात लिमिटेड स्टॉक आहे. पण आपला टेम्पलवर जास्त भर आहे.
फोकस आहे. ओके, तर मग आपण बघूयात, स्टार्ट करूयात.
हो.
ओके, मला काय दाखवताय स्टार्टिंग?
आता जसं मी सांगितलं आपलं साडेतीनशेचा हा नेकलेस आहे.
हो, खूप सुंदर आहे.
तर हा थ्री फिफ्टीला तुम्हाला येणार आहे.
आणि ह्याचे कलर वगैरे कसा,
कलर तुम्हाला तीन कलर येणार ह्याच्यामध्ये.
कलर वगैरे जात नाही ना पण ह्याचा?
ग्रीन, मल्टी काही नाही. फक्त परफ्यूम आणि पाणी नाही हे करायचं आहे. बाकी तुम्ही रफ अँड टफ कसंही वापरा.
ओके, खूप सुंदर आहे. साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये.
ओके, आणि बार्गेनिंग वगैरे होते?
नाही. <laughs> फिक्स रेट आहे आमचा.
फिक्स रेट आहेत. ओके,
कारण ऑलमोस्ट आम्ही होलसेलनी देतोय, त्यामुळे बार्गनिंग नाही करत आहे. पण जास्त क्वांटिटीमध्ये माल उचलला तर मग आम्ही टेन पर्सेंट डिस्काउंट देऊ.
हम्म. डिस्काउंट देता.
हो.
ओके, आणि अजून काय काय तुमच्याकडे?
आता हा जसा तुम्हाला सांगितला, अ, हा तुम्हाला फोर हंड फाय हंड्रेडला येणार.
हम्म. वाव. आणि ह्याच्यासोबत इयरिंग्स पण येतात.
ह्याच्यात झुमके येणार आणि झुमके पण बघ एकदम हलके आहेत, म्हणजे तुम्ही दिवसभर वेअर करू शकता.
हो, खूप सुंदर कलेक्शन. हे झुमके आहेत, खूपच सुंदर आहेत. आपण बघू शकतो की किती छान झुमके आहेत.
आणि हे कानाला किती छान वाटतात आणि सुंदर असे नाजूक jewellery तुमच्याकडे आहे.
jewellery हा तुम्हाला फोर हंड्रेडला येईल.
तर हा पण मला नेकलेस,
ह्याला पण तुम्हाला झुमकेच येणार आहे.
येस, आपण बघूयात की गळ्यासोबत आहे ना किती छान वाटतात हे सिंपल.
हो, साधारण सव्वीस इंचेसपर्यंत येणार हा तुम्हाला.
हो हो, त्याला आपण ऍडजस्टसाठी हो चेन पण दिलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही अशी व्यवस्थित ऍडजस्ट करू शकता.
कर चेन दिली आहे. हो.
खूप सुंदर आहे. आणि याचबरोबर ना हे सगळ्या अ, साड्यांवर जाण्यासारखं आहे.
एक
म्हणजे एक सिंपल आपण घातलं आणि छान छोटंसं मंगळसूत्र घातलं की तुमचा लुक पूर्ण होतो.
वेअर करू शकतो.
अशी jewellery आहे यांच्याकडे सगळं.
मला एक तुम्हाला खास असं हे दाखवायचं आहे की आमची jewellery जरी दिसायला अशी हॅवी दिसली तरी पण त्याचे झुमके बघा, म्हणजे तुम्ही दिवसभर हा झुमका तुम्ही बघा हातात घेऊन.
हम्म. ओ, किती हलका आहे.
हां, म्हणजे आमची खासियत एक ती मेन आहे की कितीही हॅवी दिसणारा नेकलेस असू दे, त्याचं झुमका तुम्ही दिवसभर वेअर करू शकता.
वाव. हम्म. हम्म. वेअर करू शकतो. येस. आणि सुंदर आहे, म्हणजे किती छान वाटतं.
हो. हा ब्रायडल सेटला वगैरे हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता.
हम्म. हो हो, घेऊ शकतो. काय प्राइस आहे याची?
हा साधारण तुम्हाला तीन हजारपर्यंत येईल.
तीन हजार पर्यंत.
हो.
वा. आणि याचबरोबर अजून आपलं महाराष्ट्रीयन सुद्धा कलेक्शन तुमच्याकडे आहे.
हो, महाराष्ट्रीयन मध्ये पण आपल्याकडे आहे.
साज वगैरे पण आहेत का? कोल्हापुरी साज?
कोल्हापुरी साज आपल्याकडे सगळे मोतींमध्ये आहे.
ओके, काहीतरी वेगळं.
हो, मोतीमध्ये येणार.
वाव, किती सुंदर आहे, किती सुंदर आहे हा.
याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटीज मिळतील मोत्यांची. हे सगळे सेमी कल्चर मोती आहे, चांगल्या क्वालिटीचे आहेत.
ओके, ह्याची गॅरंटी वॉरंटी काही असते?
गॅरंटी म्हणजे परफ्यूम पाणी नाही वापरायचं तुम्ही का, बाकी तुम्ही कसंही यूज करा. मी तर सगळ्या म्हणजे तुम्ही शंभर रुपयाची जरी माझ्याकडनं jewellery घेतली तरी काळजी घेतला तर तुम्ही खूप चांगलं यूज करू शकता.
ओके. कोल्हापुरी साज आहे, आपण बघूया की किती छान आहे. म्हणजे फक्त तुम्ही असा गळ्यात घाला आणि एवढं सुंदर तो वाटतोय ना, एकच भरगच्च तुम्हाला लुक देणारा हा असा साज आहे.
हो.
खूप छान आहे आणि मोत्यामध्ये आहे, कारण कोल्हापुरी साज हे नेहमी गोल्डन मध्ये असतात, पण ह्याला काहीतरी वेगळा टच.
गोल्डनमध्ये आपल्याकडे गोल्डन पण आहे, पण मोत्यांचं जास्त भर आहे आपल्याकडे.
हम्म.
हा एक पीस आहे.
वाव, किती सुंदर सुंदर jewellery आणि सगळी चॉईस तुम्ही करता.
हो.
वा, मस्त आहे. आणि मुळात स्वस्त रेंजमध्ये, कारण ही सगळी temple jewellery भरपूर महाग मिळते बाहेर आणि ऑनलाईन सुद्धा तुम्हाला ती सगळी महाग मिळते, पण ह्या दुकानात होलसेल रेटमध्ये तुम्हाला दिली जाते.
हो. मिळते. मिळते.
हा एक आपण नेकलेस बघूया. खूप सुंदर कलेक्शन आहे त्यांच्याकडे आणि साऊथ कलेक्शन खरंच खूप सुंदर आहे तुमचं.
खूपच आहे. हो. हा एक येणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला लॉंग पण भेटेल आणि शॉर्ट पण भेटेल.
वा. आणि हा हजार पर्यंत आहे.
हो, हा थाउजंडपर्यंत आहे.
ओके. वा. आणि हे काय आहे?
हे पण टू इन वन तुम्ही वापरू शकता, बाजूबंद विथ चोकर.
ओ वाव, हा बाजूबंद विथ चोकर आहे.
हां. हो.
म्हणजे तुम्ही हा बाजूबंद म्हणून सुद्धा वापरू शकता आणि ॲज अ चोकर म्हणून तुम्ही वापरू शक वापर वापरू शकता.
आणि ह्याचे झुमके पण बघा किती सुंदर दिलेत.
झुमके पण खूप सुंदर आहेत.
काय क्या बात आहे, काय सुंदर jewellery. म्हणजे jewellery असावी तर अशी. हा असा गळाभोवती आपण बघितला ना तर एवढा सुंदर वाटतो, खूप छान आहे.
हो.
काय प्राइस आहे ह्याची?
हा तुम्हाला साधारण नाही, पंधराशे पन्नास आहे.
सत्तावीसशे, पंधराशे पन्नास.
हो, पंधराशे पन्नास ला येईल.
ओके, वा किती सुंदर आहे महालक्ष्मी.
असं.
आणि सध्या आपले अ,
हो. आता सध्या मार्गशीर्ष पण चाललंय.
<laughs> तर वाव.
असं.
आणि अजून खूप वेगळ्या वेगळ्या व्हरायटीच्या jewellery आहे त्यांच्याकडे.
खूप व्हरायटीज आहे आपल्याकडे.
आपण खाली बघितलं तर सगळं थोडं डायमंड कलेक्शन पण त्यांच्याकडे दिसतंय.
हो.
आपण डायमंड डायमंड आणि मोतीचा हा तिसरा वाला दाखवला तरी चालेल.
डायमंडमध्ये
हा तर आता आपण हा बघूया. अं, म्हणजे थोडंसं डायमंड टचमध्ये साऊथ इंडियन टेम्पल आणि त्या व्यतिरिक्त त्याला डायमंड टच देण्यात आला, डायमंड आणि मोतीचा. सो खूप सुंदर आहे हा पण. आणि तुम्हाला हा पण हजारच्या आसपास मिळणार आहे.
चौदाशेला आहे.
चौदाशे का सॉरी पंधराशेच्या आसपास मिळणार आहे. आणि हा तुम्ही असा गळाभोवती आपण बघितला तर किती सुंदर वाटतं बघू शकतो. त्याच्याबरोबर ना याचे कानातले पण खूप छान आहेत. मला व्हाईट आणि पिंक असं डायमंड याला आहेत आणि खूप छान आहे कानातले. मला खूप आवडली ह्यांच्याकडची jewellery, खूप सुंदर आहे. नेक्स्ट jewellery सुद्धा त्यांनी मला ही जी दाखवत आहेत ना त्या पण खूप सुंदर आहे.
हे ट्रेडिशनल विथ टेम्पल असं थोडं कलेक्शन आहे.
Traditional with temple, yes.
temple हां.
Wow, आपण बघितलं ना किती सुंदर आहे. त्याची डिझाईनच खूप सुंदर आहे, म्हणजे असं रोज गोल्ड टाईप त्याला दिसतो.
हां.
आणि त्यात व्यतिरिक्त त्यांचे मोत्याचे मोतीचा जो कलर आहे ना तो अगदी पांढरा नसा, हा थोडासा काय म्हणतात त्याला, पकोडे,
पर्पल आहे, पर्पलिश आहे. म्हणजे काही काहींची सालं जातात वगैरे ना मनी, तसा हा इश्यू नाही आहे.
हा हा येस,
खूप हाय क्वालिटी आहे, सेमी कल्चर मोती.
वा. पण ह्याची सगळ्याची गॅरंटी तुम्हाला दिली जाते. आणि जर तुम्ही थोडीशी काळजी घेतली, म्हणजे तुमची jewellery ही पिशवीतच बांधून ठेवली, जर तुम्ही परफ्यूम पासून वाचवली, पाण्यापासून वाचवली, तर ती तुमची तशीच्या तशी टिकते.
हो, परफ्यूम वगैरे मारून तुम्ही jewellery वेअर करा.
हो.
हां.
वाव, किती सुंदर आहे हा नेकलेस.
हे सगळे कटवर्कचे डायमंड आणि हे सगळे सेटिंग केलेले आहेत, असे वर चिपकवलेले नाही आहे. तुम्ही पाहू शकता हे पॅटर्न.
ओके, काय प्राइस आहे ह्याची? चार हजार.
हा चार हजार दोनशेचा आहे.
वा, सुंदर आहे. आणि जरी थोडे पैसे असले तर आपण त्याच गोष्टींना पैसे देतो ज्याची आपल्याला व्हॅल्यू भरपूर दिवस असते.
हो.
आणि त्यामुळे आपण हे थोडेसे महागडे पण छान टिकणारे असे दागिने घेतले पाहिजेत.
हो.
आणि अजून सुद्धा आहे, कारण की आपण जेव्हा स्वस्त घेतो तेव्हा त्याचे चान्सेस तेवढेच जास्त असतात की ती लवकर खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. मग आपण जर जास्त पैसे दिले तर मग खूप सुंदर टिकतात सुद्धा.
हा पण एक आपला हॉट सेलिंग आहे.
हा का?
हो.
हो, खूप सुंदर आहे हा. टेम्पल, प्रॉपर टेम्पल आहे एकदम, temple jewellery.
टेम्पल. हो.
साखरपुड्यासाठी किती सुंदर आहे ना,
सुंदर. ही लक्ष्मी वगैरे अशी म्हणजे उठून दिसणारी आहे.
उठून दिसते. येस, अठ्ठावीसशे रुपयात तुम्हाला हा नेकलेस मिळणार आहे.
हा एक
त्याच्याबरोबर अजून खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे त्यांच्याकडे. वाव, किती सुंदर आहे हा.
लॉंगमध्ये लक्ष्मी मोटिव्स आहे.
हम्म. बघितलं ना, इयरिंग सुद्धा किती छान आहेत त्याचे. इयरिंग्स आहेत असे. वाव, सुंदर jewellery आहे तुमच्याकडची, मला खूप आवडली आणि रिझनेबल रेटमध्ये पण आहे.
हो. हा नको.
जर समजा आता मोत्यांचं पॉलिश वगैरे गेलं तर तुम्ही देतात का काही पॉलिश?
अ, काळजी घेतली तर माझ्या मते तरी नाही आहे. म्हणजे मला आजपर्यंत तरी कोणी कस्टमरने असं सांगितलं नाही आहे की मॅडम तुमचा कलर गेला किंवा काही.
कंप्लेंट नाही केलं. ओके. हम्म.
पण जर तुम्ही चांगल्या प्रकारे यूज केले तर ते पॉलिशला पण पैसे घालायची गरज नाही आहे.
ओके.
हा पण एक सुंदर आहे.
वाव, हा एक किती सुंदर आहे. हम्म.
ह्याचे कानातले तर खूपच छान आहे.
वाव, किती छान आहे. बघू शकतो ते किती सुंदर आहे. गळ्याभोवती तर एवढा छान दिसेल ना हा. तुम्ही मुळात हा कोणत्या पण ड्रेसवर घालू शकता, म्हणजे तुम्हाला फॅन्सी साडीवर सुद्धा जाऊ शकतो आणि तसंच त्याचबरोबर आपल्याला अ, काटापदराच्या साडीवर सुद्धा खूप सुंदर दिसेल.
चालू शकतो.
महाराष्ट्रीयन लुकसाठी सुद्धा छान वाटेल. वा, त्याचे कानातले पण खूप गोड आहेत, मला आवडलेत प्रचंड. आणि हा तुम्हाला अठ्ठावीसशे पन्नासला मिळणार आहे. वा, किती सुंदर आहे.
एक थोडे कमी रेंजवाले लॉंगमधले दाखवते.
हे कमी रेंजमधले आहेत का?
हो, हे म्हणजे ट्रिपल नाईन वगैरेला येणार.
ओके,
हां.
ट्रिपल नाईनला म्हणजे तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणार आहेत टेम्पल jewellery.
हां. म्हणजे अगदीच कोणाला हेवी रेंज नको हवं असेल तर हां.
तर तुम्हाला स्वस्त रेंजमध्ये सुद्धा मिळणार आहेत.
हे त्याचे कानातले.
आपण एक तो पण बघूया.
हा.
हा, म्हणजे थोडंसं महाराष्ट्रीयनकडे पण जाऊया.
हो.
त्याच्यानंतर मला तो पण दाखवा, त्याच्या खालचाच, आणि हा एक तिसऱ्या नंबरचा. अशी सुंदर सुंदर jewellery.
हा ना?
हो, वाव, हा किती छान पीस आहे, मला खूप आवडलाय हा.
हा एक आहे.
आणि हा कितीला आहे?
हा तुम्हाला दोन हजारला आहे.
दोन हजार मध्ये. वाव, दोन हजारात तुम्हाला एवढा सुंदर सेट मिळणार आहे ना, एवढा सुंदर आहे हा. छान आहे, साडीवर खूप सुंदर वाटेल.
हो.
मुळात असं थोडा पैठणी आणि असतात ना डार्क पैठणी वगैरे, डार्क रंग आहे त्याच्यावर खूप सुंदर वाटतात हे असे.
ते छान.
हे पण खूप सुंदर आहे, सिम्पल आणि स्वीट. ह्याची काय प्राइस आहे?
हा तुम्हाला साधारण थाउजंडला येईल.
थाउजंड का? वाव.
हो, विथ इयरिंग. ह्याला इयरिंग्स नाही येणार, ह्याला इयरिंग्स.
कशाला इयरिंग्स आहे?
हे माळेला इयरिंग्स आहेत हे, आणि ह्याला इयरिंग्स नाही.
हां, आणि हा कितीला आहे?
हा तुम्हाला बाराशे, हा पण थाउजंडला येणार.
ठुशी आहे का ही?
नाही, हा बाराशेला येणार आणि हा थाउजंडला येणार. ठुशी पॅटर्न आहे.
ठुशी पॅटर्न, येस.
हा ठुशी आहे.
असं खूप सुंदर. हा पण खूप सुंदर आहे. याची काय प्राइस आहे? किती सुंदर आहे ना हा पण.
तो खाली आहे. तो हजारला येणार आणि वरती आहे तो तुम्हाला अठ्ठावीसशेला येणार.
हजारला. आणि हा
त्याचे हे इयरिंग्स आहेत.
हे आहेत का मोत्याचे?
हां.
वा. सो ही खूप सुंदर अशी jewellery आहे.
हे सगळे अमेरिकन डायमंड्स आहेत पेंडंट.
हो का?
हां.
ओके. याचबरोबर तुम्हाला इथे बांगड्या वगैरे सुद्धा पण अवेलेबल आहेत. जर तुम्हाला मंगळसूत्र वगैरे असे काही मंगळसूत्रे हवं असेल.
असं जर तुम्हाला काही मंगळसूत्र हवे असतील तर ते सुद्धा अवेलेबल आहेत. खूप सुंदर आहेत, म्हणजे भरगच्च असे आणि सोन्याचा लुक देणार आहे.
हो.
सध्या सोनं खूप महाग आहे, त्याच्यामुळे मी तर तुम्हाला सजेस्ट करेन एक दिवसासाठी आपण असे दागिने घालतो तर तेवढे पैसे का मोजावे. सेव्हिंग करण्यासाठी भरपूर गोष्टी सुद्धा आहेत अजून बऱ्यापैकी. पण वन ग्राम आहेत हे.
हे वन ग्राममध्ये येणार तुम्हाला. हां, हे वन ग्राम आहे.
ओके,
हे पण वन ग्रामच आहे. पण हा थोडा साऊथ पॅटर्न आहे.
किती सुंदर आहे. हम्म. साऊथ पॅटर्न मध्ये सुद्धा तुमच्याकडे आहेत मंगळसूत्र.
हो.
हे असे वन ग्रॅम मध्ये तुम्हाला हे सगळे मंगळसूत्र मिळणार आहेत. त्याचबरोबर आपण आता बँगल्स बघूयात. खूप सुंदर बँगल्सचं कलेक्शन सुद्धा आहे.
बँगल्स पण आपल्याकडे खूप आहे. हे असं असे हे कडे आहेत.
वाव, हे काहीतरी वेगळा पॅटर्न. कडे आहेत का हे?
जेंट्स कडे, हां.
अच्छा, ओके.
जेंट्स कडे येणार आहे.
जेंट्सची सुद्धा jewellery दिसली आहे का मला इथे?
हां.
आता एक कडे पण आहेत.
<chuckles> म्हणजे कडे ठेवले जेंट्स लोक म्हणतात आम्हाला काही नाही येतो आम्ही आम्हाला तुमच्या लेडीज बरोबर तर आम्हाला काही नसतं म्हणून कडे पण आहेत. हे साऊथ पॅटर्न मधले सगळे बँगल्स आहेत.
ओके, वा,
लक्ष्मी मोटिव्ह वगैरे धरून.
खूप सुंदर आहे.
हे असे आहेत. हार्डली साडेसातशे साडेआठशेचा प्राइस आहे.
हा, साडेसातशे साडेआठशेच्या रेंजमध्येच आहे.
रेंजमध्ये थाउजंड हे वेगवेगळे प्राइस आहे. आताच पॅकिंग करायचं आहे सगळं.
ओके, वाव, हे पण खूप सुंदर आहे. याची काय प्राइस आहे?
हा साधारण अ, साडेसातशेला आहे.
साडेसातशे. खूप सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडचं, मला खूप आवडलेलं आहे. आणि मला एवढं कलेक्शन यांचं आवडलं आहे कारण की त्यांच्याकडची रेंजसुद्धा त्या jewellery ला मॅच होणारी आहे. उगीच जास्त पण नाही आहे रेंज आणि कमी पण नाही आहे, कारण की त्यांच्याकडची क्वालिटी तेवढी सुंदर दिली जाते. त्याच्यामुळे मला खूप आवडलेली यांच्याकडची jewellery. तुम्ही सुद्धा नक्की या आणि इकडे नक्की खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.